ते झालंय कसं बघा, मुद्दा आहे आजचा ऐकण्यासारखा, पण कुठून सुरुवात करावी ना ते कळना या. हा हो, स्वतःच्या नवऱ्याला घराच्या बाहेर काढलं या आणि नवऱ्याच्याच चुलत भावाच्या पोरासंग संसार करायली या. आज 7 वर्ष झालं. नवरा दारू पिदाडा आहे, हानमार करतंय, भांडण तंडण होतंय, पण पैसे बी देत होता बरं का बिचारा ते बी. आणि ते त्याच्या त्या नवऱ्याच्या चुलत भावाचं पोरगं जे आहे का, ते आता हाय आपलं नात्यातलं म्हणून त्यानं ठेवून घेतलं असेल की त्या नवऱ्यानंच म्हणा आता, की बाबा हाय भावाचं पोरगं, राहू द्या आपल्यापाशी, कामाला आलंय तर, अशी गोष्ट. मग तितक्यामध्ये काय झालंय, त्या नवऱ्यावरलं तिनं लक्ष एकदम कमी केलं. पिदाडा हाय, पिदाडा हाय, हाणतंय मारतंय, भांडणं होते तर रोज भांडणं त्यांचे, रोज भांडणं त्यांचे. म्हणजे त्या दोघांच्या नवरा बायकोच्या भांडणामध्ये मग त्या पोरानं फायदा करून घेतला का मग त्या पोराचाच फायदा त्या बाईनं घेतला, काहीच आता पता नाही. पण शेवट काय झालं, स्वतःच्या नवऱ्याला घराच्या बाहेर काढलं. आज 7 वर्षे झालं, नवऱ्याचा आता पता नाही, कुठंच बिचारा नाही. आणि त्या पोरासंग संसार करायली 7 वर्ष झालं, राजाच्या राणीसारखं, घराच्या बाहेर नाही. दवाखान्यात जरी जायचं झालं तरी बी गाडीवर बसून जायचं नाही यायचं, खाली म्हणजे पाऊल टाकायचा नाही, एवढं राज्य. आणि पोरगं केवढं लय लहान, 15-20 वर्षानं वयानं कमी होत्या बाईच्या. आता नवऱ्याच्या चुलत भावाचं लेकरू, अहो ते आपलंच लेकरू झालं की. नवऱ्याच्या मोठ्या भावाचं असू द्या की लहान्या भावाचं असू द्या, लेकरू ती लेकरू असतं या, बरोबर. आमच्यात तर असंच आहे होय माय, आमच्यात असंच आहे हो. नवऱ्याच्या भावाचे लेकरं तेच आमचे लेकरं, असं आमच्यात आहे. तर आता काय झालं या, तिनं केलंय पोरीचं लग्न. 2 महिने झालं पोरीचं लग्न कराय गावाला गेली आणि गावाला गेल्यासच काहीतरी मॅटर झालंय. ती ज्याच्या संग संसार करीत होती का, ते आलंच नाही. आहा, ती आणि तिचं पोरगं दोघंच आले. तर पोरीचं लग्न केलं आणि दोघं माय लेकरं आलेत निघून. तर मग 1-2 हप्ते राहिली घरी आणि मला म्हणली, ताई म्हणली मला लय गरज आहे कामाची आणि कुठं असलं काम तर मला सांगा. <laughs> आता म्हणलं इथं घराच्या बाहेर निघत नाही, काय नाही, हे नाही ते नाही. तर तिने थोडक्यात मला सांगितलं अशाला असं झालंय आमचं म्हणून. हां, तर मग काम तर दिलं मी, काम दिलं बघा तिला. हां, मी काम देते कुणाला, लय लय काम, लय बायाला कामं लावलेले आहेत मी. आणि गरजाळू पोरायला बी कामं कंपन्यानं लावलेले आहेत, छोटे मोठे असे, कळलं का? म्हणजे ते एक ओळखीनं मी जेव्हा कामाला होते का तेव्हा माझं काम बघून असं म्हणजे हे झालेलं आहे. ते एक तुम्हाला सांगितलं ना तर त्याचा एक मुद्दाच बनन मोठा लट. असं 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 आहे माझं व्यक्तिमत्व. अहो, कमिशनवर लोक कामं करतात, म्हणजे हे असं कामाला लावणं, हे करणं का देणं मग असं. पण माझ्या नवऱ्यानं मला तसं कधी करू दिलेलं नाही, कळलं का? माझे आईवडील गेल्याच्या नंतर बी मी बऱ्याच जणायला कामाला लावले घरी बसल्या बसल्या. हां, मग तिला लावलं कामाला, आता झालं 1-1.5 महिना झाला या कामाला लावून. पण रूमचं भाडं 2-3 महिन्याचं तटलंय वाटतं. आणि पोराच्या फीचा एक प्रश्न सांगितला तिनं. रात्री आलती व <laughs> पैसे मागायला आलती रात्री माझ्याकडं. द्या म्हणली काही 9-10 हजार एक रुपये मदत करा, मला लई गरज आहे. आणि माझ्याकडं सोनं आहे ते मी मोडीते आणि मग तुम्हाला पैसे आणून देते, तवरक द्या म्हणली. तर मग ठीक आहे, कामालाही लावलं आणि पैसे बी दिले बघा तिला. पोराच्या फी भरण्यासाठी पैसे दिलेत बघा मी. हो, त्या भाड्याचं आणि ते तुझी तू बघून घे म्हणलं, फी भरायला मी देते म्हणलं पैसे. तर मग अशा अशा गोष्टी असतात व. स्वतःच्या नवऱ्याला हाकालून लावायचं आणि उगच उगचच हे किती दिवसाचं असतंय सांगा ना. हं? गेला का नाही बाबा सोडून? धड त्याच्या संग कोर्ट मॅरेज बी नाही, माळा घालणं बी नाही, लग्न तर लांबच राहिलं. मग आता त्याची मर्जी ना, त्याला जवळ राहायचंय, त्याला जवळ वापर हिचा करायचा आहे, तवर त्याने केला आणि निघून गेला. आता ती कुणाला धरीन सांगा तुम्ही, कुणाला धरीन आता? आता त्याच्यावर जबरदस्ती करू शकते का? नाही करू शकत हो, नाही करू शकत. हां, अशा गोष्टी असतात. बायाला कळायला पाहिजे, नवरा नवरा असतं या, पिदाडा खादाडा हाणणारा मारणारा किती दिवस करणार हाया? हां, करून करून पण शेवटी आता ते टाकून गेलाय ना, त्याच्या जागेवर नवरा जर असता तर झक मारून त्याच्यावर आपण लय काही न काय केलं असतं.
पण हे अशा फिरस्ती कुत्र्याला जवळ करायचं आणि पुन्हा स्वतःचा तमाशा करून घ्यायचा. घराच्या बाहेर नाही निघाली 7 वर्ष. आता सकाळी झोपेतून उठलं की पळावं लागायले कामाला. <laughs> आ? 9 ते 5 ड्युटी करा आता. हां, मी स्वतः कामाला लावलंय म्हणायले ना. हां, अहो, कामाला लावायचं ती लावायचं आणि पुन्हा पगारी बी काढून द्यायच्या, जर समजा अडीअडचण आली तर पगारीमध्ये. हो, म्हणजे माझं व्यक्तिमत्व तसं हाय म्हणायले ना. पण मी काय नाव बिव घेईना, मला बी एक मुद्दा पाहिजे म्हणून मी बोलायले, बरोबर. असे मॅटर कितीतरी आहेत माझ्याकडं. हां, अहो, घरामध्ये ना असं अन्न पाणी खाण्यासाठी राशन भरण्याला असं पायी पायला मोतल होत्या बाया. असंच हे नवरे पिदाडे खादाडे, हा? काम टिकून नाही करणारे नवरे, त्या बाईचं काय खरं असतंय? अक्षरशः मी त्या बायाला ना हाऊसकीपिंगचे कामं लावलेले आहेत भरपूर. हाऊसकीपिंगचे, हाऊसकीपिंगमध्ये मी 2 वर्ष काम केलं आहे. मी 2 वर्ष काम केलं आहे हाऊसकीपिंगमध्ये आणि माझं काम बघून मला एक ती सुपरवायझरची पावर होती माझ्या हातात, एवढं खरं आहे. सुपरवायझर होती म्हणून ते कामाला लावण्याचं, आणण्याचं, पुन्हा मग कोण काम कसं करतंय, कोण काम नाही करीत, ह्या अशा गोष्टी, ह्याचं नॉलेज मला भरपूर आहे. <laughs> कळलं का? हां. आपल्या शब्दाच्या बाहेर म्हणजे जेवढ्या वर्ष काम केलं मी, तेवढ्या वर्ष बाबा मी डेअरिंगनंच काम केलेलं आणि म्हणजे पावरनंच काम केलेलं आहे आपण. आता आई वडील गेले म्हणून माझं काम गेलं आहे हो, नाहीतर मी तर म्हणायले ना, दूध कंपनीमध्ये कामाला होते बघा. आता मॅडमला कॉन्ट्रॅक्ट भेटलेले, दोन कॉन्ट्रॅक्ट ते मॅडमचे होते, पण तिसरं तिला भेटलेलं कॉन्ट्रॅक्ट, पण तिसरं कॉन्ट्रॅक्ट तिथे पूर्ण करण्यासाठी तिच्याकडं लेबर लोक नव्हतं. अडचणीत आली मॅडम. अडचणीत आल्यावर मग अशीच गाडीमध्ये बसल्या बसल्या चर्चा निघाली, आता काय करू म्हणून. हां, तर मग सहज म्हणलं, मॅडम, बाया आहेत म्हणलं आपल्याकडं. सुरुवातीला फक्त दोन बाया दिल्या. अहो, एका महिन्यामध्ये 45 बाई म्या गोळा केली. एका महिन्यात 45 बाई.
मग वटमध्ये तर आपण असणारच ना हो. आ? असं काम आहे आपलं. हां, तर माझे आईवडील गेल्याच्या नंतर बी माझी मानसिकता बरोबर नव्हती, तरी पण घरापर्यंत कामासाठी येत होत्या बाया. कळलं का? कामाला लावती म्हणून ही. हां, एक रुपया न कोणाचा घेता. माझ्या नवऱ्याला त्या अजिबात तसं मला हे करू दिलेलं नाही. म्हणजे कमिशन घेऊन कोणाला कामाला लावायचं नाही. हां हां, नाही, मी कधीच कोणाकडून कमिशन नाही. नाही तर आमच्या इकडं सर्रास कमिशनवर लोक देतात लोकायला. हां, म्हणजे ज्याला आपण कामाला लावायला हवं त्याच्याकडून बी घ्यायचे आणि ज्याला ते द्यायचं आहे त्याच्याकडून बी घ्यायची. अशा गोष्टी आहेत, पण आपण तसं कधी केलेलं नाही. कळलं का? तर विषय होता त्या अशाच भटक्या कुत्र्यांना जवळ करण्याचा किंवा मग आपल्या स्वतःच्या नवऱ्याला लात मारून बाहेर काढण्याचा. तर बऱ्याच अशा आहेत, स्वतःच्या नवऱ्याला महत्त्व देत नाहीत आणि ते भटके कुत्रे जे असतात ना, त्यांच्यासाठी अन्न पाणी सोडून देतात, अन्न पाणी सोडून देतात. हां, म्हणजे बऱ्याच जणी अशा माझ्या माहितीतल्या आहेत आणि मी त्यांना अशी बोलते ना, <laughs> त्यांची अक्कलच ठिकाण्यावर आणते या, अक्कल ठिकाण्यावर आणते या. आणि जशी मी ह्या सोशल मीडियावर बोलायले ना, तसं माझ्या विरोधात असणारनी सुद्धा, माझ्या विरोधात जाणारनी सुद्धा त्या नक्कीच मला फॉलो करतात. माझं बोलणं ऐकून त्या नक्कीच तसं वागायला बघत आता की अरे गडे, बरोबर आहे शेवटी हिचं. खरं हाय. नवरा कसा बी असू द्या, नवऱ्याच्या आडून तुम्ही काय जे केलं ना ते तुमचं झाकून जाईन, पण त्यासाठी अगोदर नवऱ्याला महत्त्व द्या, नवऱ्याला. हां, नवऱ्याला महत्त्व दिल्याशिवाय तुम्हाला महत्त्व कुठं मिळणार नाही, कुठंच. हे इसर जाऊ नका, नाही तर ही अशी हालत होती. तर आता ना इधर की ना उधर की, चालली रोज बोंबलत कामाला. <laughs> कळलं का? हां, आता भाडं आहे इथं जास्त म्हणून कमी भाड्याची रूम बी करावं लागायली, साधी रूम.
असली अवस्था होती पुन्हा भटक्या कुत्र्याच्या नादाला लागल्यावर. हां, कळलं का? <laughs> त्याच्यानं लग्नाचा नवरा कसाही असू द्या, एक वेळा आपल्याला समजून न घेणारा असू द्या, आज नाही उद्या त्याला समजून घ्यावाच लागन. आणि जरी बी नाही घेतलं तरी बी त्याच्यावर आपण अधिकार हक्क गाजू शकता, भटक्या कुत्र्यावर नाही. त्यांना जोपर्यंत यूज करायचंय, वापर करून घ्यायचा आहे, तोपर्यंत करतात आणि असे निघून जातात. मग काय करणार आहेत त्या निघून जाणाऱ्याला? कसं धरून आणून बांधून बसविणार आहेत? मग तर अनपाणी सोडून द्यावं लागेल आणि झोप बी उडन. आणि म्हणजे ते कुठल्या कुठं तुमचं आयुष्य जाईन, मरणाच्या दारापर्यंत. आणि असं लय जणी संग घडलेलं आहे. <laughs> हां, कळलं का? माणूस बोलतंय ना ते वाईट होतं या. तसं मी वाईट झालेली आहे लोकाय पुढं. मला कुठं फरक पडतोय बाबा? <laughs> आ, मला फरक पडत नाही. मला जे बोलायचंय ते मी बोलणार. कुणाला ऐकायचं असलं ऐका, नसलं ऐकायचं तर सोडून द्या. मी का जबरदस्ती करायले का? तुमच्यासाठी बोलायले का? मला जेवढं कळतंय तेवढं मी बोलते. सिंपल गोष्ट. वाईट मी दिसते ते तुमचं प्रॉब्लेम आहे, कारण की मी तुमच्यासाठी काय वाईट बोलले? काय सुद्धा नाही. <laughs> लय गोष्टी आहेत, तर जाऊ द्या, चला बाय आता.